मी तो 8 वर्षापूर्वी तिथे झाडं तोडलं, त्याचा पंचनामा.
IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शिरोळ तालुक्यातील गौरवाड येथे जिल्हा परिषद शाळा कुमार विद्यामंदिर आणि उर्दू विद्यामंदिर परिसरातील 50-60 वर्षापूर्वीचे झाड विनापरवाना तोडल्यामुळे गौरवाडमधील ग्रामस्थ आक्रमक झाल्याने वातावरण तापले होते. मराठी शाळेत लहान मुले असल्याने मेन विद्युत वाहिनीला झाडांच्या फांद्यांचा अडथळा होत असल्यानं संबंधित झाडांच्या फांद्या तोडण्याचा परवाना शाळा व्यवस्थापकांकडून मागण्यात आला होता. मात्र परवाना मिळण्याच्या आतच झाड तोडल्याची घटना घडल्याने ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. आज गटविकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार ग्रामसेवक मुल्ला यांनी झाडाचा पंचनामा केला. यावेळी ग्रामस्थांमध्ये वादाचे प्रकार घडल्याने काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते.
कुणाला दिले दिलेलं नाही, आम्ही कोणाला सांगितलेलं नाही. हा, मग तेच म्हणतो की. असं नाही का? अहो, ते खोटं बोलत असेल. खोटं बोलत असेल.
तू इथं स्थानिक तुझ्या घरासमोर आहे, तोडते ते. तुझं काय कर्तव्य होतं का नाही विचारायचं?
मी डायरेक्ट फोन केलता पुन्हा MSEB तिथे येऊन उभा
त्याला मालक MSEB.
त्यांनी लाईट बंद केला, तोडलं, ते मालक म्हणजे सगळी जबाबदारी त्याला. लाईट बंद.
जे झाडतोड झालेली आहे त्याचा आज आम्ही पंचनामा इथं आम्ही सर्व पंच प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्व पंच लोकांच्या समक्ष सदर झाडाचा आम्ही पंचनामा आज करण्यात आलेला आहे सचिव या नात्याने. आणि ह्यासाठी आमचे पंच सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच हे सगळे सर्वजण उपस्थित होते.
यावेळी कुमार विद्यामंदिर मराठी शाळेचे मुख्याध्यापक जोग आणि उर्दू कुमार विद्यामंदिर यांचे मुख्याध्यापिका पटेल उपस्थित होत्या. यावेळी मुख्याध्यापक जोग यांनी शाळेला सुट्टी असताना कोणतीही सूचना न देता झाड तोडणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली.
माझे नाव अण्णासो नरसिंगा जोग, मुख्याध्यापक, कुमार विद्यामंदिर गौरवाड. तसेच माझ्या शेजारी आमच्या उर्दू विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक पटेल मॅडम इथं आम्ही उपस्थित आहोत.
दिनांक 29/3/24 या रोजी गुड फ्रायडे निमित्त शाळेला शासकीय सुट्टी होती. याच दिवशी कोणी अज्ञात व्यक्तीने आपल्या शाळेच्या आवारातील मोठ्या झाडाच्या फांद्या तोडलेल्या आहेत. या संदर्भात ज्यांनी कोणी झाडाच्या फांद्या तोडलेल्या आहेत याची आम्हाला यत्किंचित कल्पना नव्हती किंवा या ज्यांनी कोणी या झाडाच्या फांद्या तोडलेल्या आहेत त्यांना त्यांच्यावर योग्य ती कारवाई अशी आमची विनंती आहे.
तर काही ग्रामस्थांनी संबंधितांवर कारवाई न झाल्यास उपोषणाला बसण्याचा इशाराही दिला.
सलीम मुल्ला, माजी सरपंच, गौरवाड. हे आमचं जे आत्ता झाडांचं जे कत्तल झाली आहे, ही आमची शाळेतली मुलं त्यात सावलीला बसून उन्हात आमची मुलं शिक्षक इथली शिकवत होते आणि कुणाला न सांगता ह्या MECBनं तिथं वर पार्किंग व्हायला असं म्हणून वरच्या फांद्या माझ्या सोडून त्या दुसऱ्या माणसाने बोलवून ह्याने हे मोठ्या फांद्या सगळ्या झाड म्हणजे झाड 75% यांनी झाडच कलम करून टाकली. आमच्या मुलांची सगळी पूर्ण सावली काढून घेतली. मग ते आम्ही MECBला विचारताना त्यांनी म्हणतात की ग्रामपंचायत आम्हाला सांगितली, व्यवस्थापन समिती सांगितली, हे असं तंटमच्या अध्यक्षांनी सांगितलं, असं त्याचं हे बघा रेकॉर्डिंग बघा, ह्यांनी सांगितलं म्हणताना आम्ही तोडलं. अरे बाबा तुम्ही तोडा की खरं झाड कुठलं, कुठली ढापं काढायची, कुठलं तडतं MECBला काय त्रास होलाय ते काढायचं. हा, ते न करता दुसरीच येऊन इथं झाड तोडली. आणि MEC म्हणते आम्ही त्यांनी उडवाउडवी काय भाषा चालू केली की आम्ही काय बोललो नाही, आम्ही काय नाही घेऊन नाही, आम्ही यायच्या आधी हे सगळं तोडलं तर असं त्यांचं चालू आहे. मग आम्हाला असं म्हणायचं की आमच्या शाळेच्या मुलांचं जी डोक्यावरची जी सावली काढून घेतल्या हे कोण काढून घेतलंय आणि कोणाच्या सांगण्यावरून हे झाड तोडलंय ह्याची शहानिशा होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी. नाहीतर आम्ही आता वेडूकडे जाणार आहे, वन विभागाकडे जाणार आहे, नसेल तर आम्ही उपोषणाला बसणार आहे झाडाची कारवाई नाही झाली तर.
यावेळी शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गौरवाडहून कुलदीप कुंभार.